नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वकिलांची शिखर संघटना असलेल्या पुणे बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीत ॲडव्होकेट हेमंत झंजाड हे विजयी झालेत. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट समीर भुंडे, ॲडव्होकेट सुरेखा भोसले तर सचिवपदी ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात, ॲडव्होकेट भाग्यश्री गुजर हे विजयी झालेत. खजिनदारपदी ॲडव्होकेट इंद्रजित भोईटे यांची निवड झाली आहे. बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी दिवसभर मतदान झाले. त्यानंतर रात्री मतमोजणी झाली. त्यात ॲडव्होकेट हेमंत झंजाड यांना 3329 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट प्र नलावडे यांना 1714 मते मिळाली. ॲडव्होकेट हेमंत झंजाड यांनी 1615 मतांनी विजय मिळवला. उपाध्यक्षपदासाठी चार जण रिंगणात होते. त्यात ॲडव्होकेट समीर भुंडे 3333, ॲडव्होकेट सुरेखा भोसले 1919 मते मिळून विजयी झालेत. ॲडव्होकेट सागर गायकवाड 1648 मते, ॲडव्होकेट वनमाला अनुसे यांना 1428 मते मिळाली आहे. सचिव पदासाठी पाच उमेदवार उभे होते. त्यात ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात 3174 मते आणि ॲडव्होकेट भाग्यश्री गुजर 3156 मते मिळून विजयी झालेत. ॲडव्होकेट महेंद्र दलालकर 786 मते, ॲडव्होकेट गणेश थरकुडे 654 मते, ॲडव्होकेट सुषमा यादव 835 मते यांना मते मिळालेत. खजिनदारपदी ॲडव्होकेट इंद्रजित भोईटे हे विजयी झालेत. ऑडिटरपदी ॲडव्होकेट केदार शितोळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. बार असोसिएशनची नवी कार्यकारिणी पुढील प्रमाणे विजयी झाली. अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत झंजाड, उपाध्यक्ष ॲडव्होकेट समीर भुंडे, ॲडव्होकेट सुरेखा भोसले, सचिव ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात, ॲडव्होकेट भाग्यश्री गुजर, खजिनदार ॲडव्होकेट इंद्रजित भोईटे, ऑडिटर ॲडव्होकेट केदार शितोळे, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट मावानी पूनम गणपत, ॲडव्होकेट निगडे प्रसाद संजय, ॲडव्होकेट पवार माधवी वसंतराव, ॲडव्होकेट जोशी स्वप्नील मारुती, ॲडव्होकेट नेवाळे भारती सुरेश, ॲडव्होकेट गलांडे आकाश राजेंद्र, ॲडव्होकेट पवार प्रशांत चंद्रशेखर, ॲडव्होकेट खैरे राज लक्ष्मण, ॲडव्होकेट चोंधे श्रीकांत नितीन, ॲडव्होकेट माने गणेश पोपट. पुणे बार असोसिएशनच्या निवडणुकीत सर्व विजयी उमेदवारांचे ॲडव्होकेट योगेश कापरे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आणि सर्व वकील बांधवांचं नूतन कार्यकारिणीच्या माध्यमातून विविध प्रश्न नक्कीच सोडवले जातील असा विश्वास देखील ॲडव्होकेट योगेश कापरे यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.